नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ऊस पिकामध्ये अधिक फुटवे लागण्यासाठी आणि सुरुवातीच्या अवस्थेमध्ये रस शोषण किडी असेल किंवा खोड किडा असेल याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जवळजवळ वीस ते पंचवीस दिवस आपल्याकडे झालेले आहेत. ऊसामध्ये पहिला खताचा डोस पण चालू झालेला आहे. बऱ्याच शेतकऱ्याकडे खोडवा पण चांगल्या पद्धतीने उगून आलेला आहे आणि फुटव्याची जी संख्या आहे आपल्याला या ठिकाणी दिसतं.
दिसणं चालू झालेली आहे.
मित्रांनो, यामध्ये आपल्याला खोड किडा तसंच रस शोषण किडी जे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्या पिकामध्ये पिवळेपणा असेल, रस शोषण किडी असेल, याचं व्यवस्थापन आणि खोडकिडीचं व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला Trion नावाचं जे कीटकनाशक मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे याचा आपल्याला वापर करायचा आहे. मित्रांनो, यामध्ये आपण जे की नवीन आपल्याकडं ऊसाची लागवड असेल तर त्या ठिकाणी आपल्याला सहा किलो Trion वापरायचा आहे आणि ज्या ठिकाणी खोडवा आहे त्या ठिकाणी आपल्याला आठ किलो Trion वापरायचा आहे. मित्रांनो, Trion जे खत आहे यामध्ये आपल्याला फिप्रोनिल पॉईंट सहा टक्के सोबतच त्याच्यामध्ये सल्फर आणि झिंकचं कॉम्बिनेशन असलेलं हे कीटकनाशक आहे. यामध्ये आपल्याला पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मुळ्यांचा विकास चांगल्या पद्धतीने होतो, त्यामुळं फुटव्यांची संख्या तसंच खताचा जो अपटेक आहे हे या ठिकाणी चांगला होतो आणि रोगप्रतिकारशक्ती वाढून पिकामध्ये रोगांचं जे प्रमाण आहे या ठिकाणी आपल्याला कमी झालेलं पाहायला मिळते. तसंच मित्रांनो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये लागणारा जे रस शोषण किडी आहे हे यामध्ये आपल्याला या ठिकाणी कव्हर झालेलं दिसते. तसंच मित्रांनो, लागणारा जो खोड किडा आहे आणि पिकामध्ये आपल्याला जे हुमणी अळीचा प्रादुर्भाव जो दिसतो तोही आपल्याला या ठिकाणी कव्हर झालेला दिसतो. तर मित्रांनो, याला वापरण्याची जी पद्धत आहे, जसं की आपल्याकडे जर ड्रीप असेल तर याला आपण ड्रीपच्या माध्यमातून दोनशे लिटरच्या टँकमध्ये द्रावण तयार करून आपण सोडू शकतो, किंवा जर आपल्याकडं खताचा डोस टाकणं चालू असेल तर आपण या इतर रासायनिक खतामध्ये आपण याची कोटिंग करून आपण या ठिकाणी त्याचा वापर करू शकतो. तसंच मित्रांनो, आपल्याकडं जर ड्रीप नसेल तर त्या ठिकाणी आपण चार्जिंगच्या पंपानं याची ड्रिचिंगसुद्धा करू शकतो. मित्रांनो, जबरदस्त रिझल्ट आहेत. तर मित्रांनो, याचा अनुभव तुम्ही यावेळेस करून पहा, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी चांगला फायदा होणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद.